बडी बेगमचा दरबार होता. बडी बेगम आदिलशहाची आई बर का, आदिलशहाची आई. नजरेत तिचा अहंकार होता. दरबार शांत होता. शांत खाली मान घालून उभा राहिला होता दरबार. कशासाठी? विडा उचलायचा होता. कोण लाएगा शिवा को? आदेश ठोकला, कोण लाएगा उस शहाजी के बच्चे को? असा नजरेत तिचा अहंकार होता. अफजल खान म्हणाला, मैं लाऊंगा शिवा को, मैं लाऊंगा शिवा को. शेजारी पार पडली होती. अफजल खानाने पार उचलली, दोन्ही हाताने दुमती केली आणि टाकून दिली. इतका ताकदवार अफजल खान होता. मैं लाऊंगा शिवा को, मैं लाऊंगा शिवा को बोलला, विडा उचलला आणि निघाला. तसा नाही निघाला. 64 बायका होत्या अफजल खानाला, 64 बायका होत्या. सगळ्या हिरी ढकलून मारल्या. मला जर तिकडं काय झालं तर माझ्या बायकांनी मागं दुसरा विवाह करायचा नाही. सगळ्या विरुद्ध ढकलून मारल्या. निघाला अफजल खान. अफजल खान निघाला, तसा नाही निघाला. घोडदळ, हत्तीदळ, पायदळ सैन्य घेतलं, निघाला अफजल खान. कुठं निघाला? शिवाजी महाराजांना आणायला, शिवाजी महाराजांना भेटण्यासाठी निघाला. तुळजापूरमध्ये आला अफजल खान. तुळजापूरमध्ये तसा नव्हता येत. हिंदू देवस्थान उद्ध्वस्त करत आला. हिंदू देवस्थान उद्ध्वस्त करत आला. तुळजापूरमध्ये आला. तुळजापूरमध्ये त्याने मात घातली, गोंधळ घातला. राजांना कळालं अफजल खान आपल्या भेटीसाठी येतोय, अफजल खान आपल्या भेटीसाठी येतोय. आणि तसा नाही येत, हिंदू देवस्थान उद्ध्वस्त करत येतोय. पंढरपूरमध्ये आला, शिखर शिंगणापूरमध्ये आला, महादेवाच्या पिंडीवरती टिकाव मारला. कधी गेला दर्शनाला तर बघा, शिवलिंगावरती छोटासा खड्डा आहे. शिवलिंग उद्ध्वस्त करत आला अफजल खान. तसा नाही भेटीसाठी आला. सगळी हिंदू देवस्थान उद्ध्वस्त करत आला. तरी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांना अफजल खान घाबरत होता का? अरे महाराजांकडे एक एक सैनिक हत्तीच्या ताकदीवानी होतं. अफजल खान वाईच्या घाटात गेला. आता जो पसरणीचा घाट म्हणतात का नाही, तानाजी मालुसरेने सगळं सैन्य अफजल खानाचं पसरून टाकलं व मालुसरेने एक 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 सैन्य संपवला, संपवत आणला. प्रतापगडला गेला अफजल खान. प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला. छत्रपती शिवाजी महाराजांना पत्र पाठवलं. पंत पत्र घेऊन आले. राजांनी युक्तीचा, छत्रपती शिवाजी महाराजांकडे शक्ती कमी होती पण युक्ती जास्त होती.
युक्ती चालवली, काय करायचं काय करायचं. दुपारची वेळ ठरवली, दुपारची वेळ ठरवली का? अफजल खानाने वर बघितलं की सूर्य डोळ्यात चमकावा. प्रतापगडावरतीच का सुईवानी प्रतापगडाचं टोक आहे. आलिशान उभारला. अफजल खानाला पत्र पाठवलं, दुपारी 2ची वेळ दिली. अफजल खान गडावरती आला, पण सोबत फक्त सय्यद बंडाला आणि कृष्णाजी भास्करला घेऊन यायला सांगितलं. का? छत्रपती शिवाजी महाराजांनी दावून दिलं, आम्ही अफजल खानाला काय झालोय, घाबरलोय असं अफजल खानाला दावून दिलं आणि सांगितलं, तुमच्या बरोबर जो सय्यद बंडा येणार आहे ना त्याला लांब उभा करा, लांब उभा करा, आम्हाला त्यांची भीती वाटते. राजांचं डोकं बघा, युक्ती बघा. अफजल खान गडावरती आले, आलिशान मध्ये बसले. छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी आली आणि महाराजांसोबत आले होते महाराजांचा पंत आणि जीवा म्हाला. महाराजांसोबत जीवा म्हाला आला. राजमा आतमध्ये आले. अफजल खानाने आवाज दिला, आओ शिवा आओ गले लग जाओ. छत्रपती शिवाजी महाराजांनी डोळ्यात डोळं टाकलं, नजरेत नजर भिडवली आणि ओळखलं आपल्यावरती आता काहीतरी गद्दारपणा करणार आहे अफजल खान. शिवाजी महाराजांनी त्याच्या नजरेतच ओळखलं आपल्यावरती काहीतरी डाव होणार आहे. महाराज असे तसे आले नव्हते, चिलखत होता अंगाला, हातात वाघनख्या होत्या. राज आलं, गळ्यात आलिंगन दिलं अफजल खानाला. अफजल खानाने छत्रपती शिवाजी महाराजांना दाबलं, दबता दबनात राजे ताकदवर होले, असे तसे नव्हते आपल्यासारखे. पकडीत धरलं, दाबू लागले, कट्यार काढलं आणि पाठीवरती वार केला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीवरती अफजल खानाने वार केला. राजांना कळालं आपल्यावरती दगा झालाय, आपल्यावरती गद्दारी झाली, आपल्यावरती अफजल खानाने वार केलाय. वाघनख्या होत्या आई तशा अफजल खानाच्या पोटामध्ये टाकल्या आणि आतडी बाहेर काढून घेतली. अफजल खान ओरडू लागला, दगा हुआ है, दगा हुआ है. कृष्णाजी भास्कर तिथंच उभा होता. कृष्णाजी भास्कर बामणाचा होता, हिंदूचा होता. त्याला सांगितलं, तुझी आणि माझी दुश्मनी नाही, तू माझ्या अंगावरती यायचं नाही. राजे म्हणाले, आम्ही हा दुश्मन अफजल खान होता, मी त्याला संपवलाय, तू अंगावरती येऊ नकोस. कृष्णाजी भास्कर ऐकत नाही. तिसऱ्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांच्या अंगावरती धावून जातो. महाराज तलवार काढतात आणि त्याचं शिर कापून टाकतात. सय्यद बंडाला आवाज जातो, आत काहीतरी झालंय. सय्यद बंडा आतमध्ये पळत येतो, पळत येतो आणि तलवार वरती हात उचलतो. तेवढ्यात पडद्याच्या आड जीवा माला होता. जीवा माला सय्यद बंडाचा वरच्या वरच हात कापून टाकतो. म्हणून म्हण पडले, होता जीवा म्हणून वाचला शिवा. खरंय का नाही? होता जीवा म्हणून वाचला शिवा. महाराज महाराजांचे विचार आपल्या आचरणात आणणारे. शिवजयंती घालून उपयोग नाही. मला तरुण पिढीला एकच सांगायचंय, छत्रपती शिवाजी महाराज आया बहिणीवरती वाईट नजरेने बघत नव्हते. अरे ज्याला बाईतली ताई कळाली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला. ज्याला बाईतली ताई कळाली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला. ज्याला बाईतली पत्नी कळाली तो सीतेचा राम झाला. ज्याला मैत्रिणीतली प्रेयसी कळाली तो राधेचा श्याम झाला. ज्याला मैत्रिणीतली प्रेयसी कळाली तो राधेचा श्याम झाला. आणि ज्याला बाईतली आई कळाली ना तो या देशाचा छत्रपती शिवबा झाला, या जिजाऊ मातेचा शिवबा झाला. येऊ द्या हात वरती, एक टाळी घ्या हात वरती. सोनमळे वस्तीवर कीर्तन नाही, शिवनेरी गडावरती कीर्तन चालू आहे आपलं. शिवनेरी गडावरती. घ्या हात वरती. परवाना.